तर मित्रांनो, आपल्या मित्रमंडळीचा काय कॉल येईना झालाय, तर आपण निघालो आळंदीमध्ये आईन मी दर्शनाला. चला मग आजचा ब्लॉग कसा होतो काय होतो बघत राहा शेवटपर्यंत. चला मग निघूया. Hi guys, welcome back to new blog video. तो गाइस, आज का दिवस असा आहे की मस्त आणि मजेत आहे, कारण की आपण आपल्या गावच्या मित्रमंडळीला भेटायला जाणार आहोत, म्हणजे आपल्या तिकडल्या साईडला चौकामध्ये. तर आणि बी कोणाचा कॉन्टॅक्ट झाला नाही आपल्याशी, तर बघूया होईन नाही होईन काय सांगता येत नाही. तर दोन दोन गाड्या पार्किंगला लागलेल्या आहेत. विषय खतरनाक, वस्ती का हस्ती भेटने वाले हैं अभी हमको. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओवर आत्ता कोणी नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता निघूया आपण. बूम. खूप दिवस झाले, पाच सहा दिवस झाले. तर आपल्या राणीची चावी हुडकूया काहीच आणि चालू करून बघूया, कारण की गेल्या बारी चालूच होत नव्हती ती. तर आता चावी जर फेकली होती, तर बघूया, हुडकूया. चावी तो मिली हमको, चावी कहाँ जाएगी जाके. चलो गाइस, अभी चालू करता हूँ अपन की रानी को. बंद पडती अशी, बंद नाही पडली पाहिजे. गाडी पार्किंगला लावून निघालो आता मंदिरात. एरिया बघा कसला भारी दिसतोय. खरेदी करून जाऊत मदत हार फुल घेऊन. तर या साईडला घेत आहे आई. तर आलोत आता मंदिरात. पहिल्या कमानीतून एंट्री झाली आपली. चला पटपट, हा चला.
आता लागलाय बारीला. चला राऊंड मारून मारून आता कुठं तरी गर्दी झाली. लागला राऊंड आहे गोल गोल गोल. चक्कर यायची वारी ना फिरून फिरून आपण निघालो बाहेर, कारण की गर्दी नाही तेवढी, लवकर झालं दर्शन. गेलं की हे तुम्ही कधीच बघितलं नसेल मित्रांनो, बघून घ्या एकदा, खूप भारी आहे, दगडात कोरलेला आहे ते बी. मी बी नव्हतं बघितलं, पहिल्यांदा बघतो मी बी. आपण तर गर्दी नसल्यामुळे टेन्शन नाही तेवढं. आई बी येते पाठी. तर फोटो हे काढले दोन तीन इथं आणि निघालोत आता वापस. म्हणजे गर्दी नाही, गर्दी गर्दी असती तर लय मजा आली असती. परिसर असा आहे, इथे कॅमेरावाले सुद्धा असतात फोटो काढायसाठी, लगेच देतात कॉफी एक. तर असं आहे वातावरण इकडलं, किती घाण काढली तरी घाण येतच राहते वरून. चला मग जाऊया आता गाडीकडे आपल्या, गर्दी कमी आहे. पैसे आला जाताना पावती बी फाडली नव्हती, आता पैसे देऊन निघालात वापस. विशेष आणि केळं घ्यायचे आपल्या इथं, आई घेत आहे केळं. तर माऊलीला फोन लावला, माऊली नाही आणि काला अर्धा एक घंटा लागते म्हणते. इकडल्या साईडला गेली आहे केळ, अंगूर चेंज झालं माणूस, रंग बदलला सरड्यानं. काय आई म्हणल्यास वीसचे घ्यायचे होते तीसचे घेऊन बसली या. कुठे गेली काय बाबा, काय काय घ्यायचं घे. बाबा बाबा बाबा, आपल्या राणीचं कलस वायर तुटलंय मित्रांनो, विषय गंभीर झाला. आता गॅरेजवर जाऊन आणा लागणार आहे परत. तर बघूया आता कसं काय होतं. लावली इथंच आयन शेवटचा कलस दाबला कीच कलस तुटलं. चला जाऊ दे आता, लावली सावलीला, बघूया थोड्या वेळात, आधी अंगूर खाऊया. तर मित्रांनो आपली आता गाडी तर सकाळपासून तिथंच उभा होती, तर तिला मदत लावून टाकून म्हणजे ताण मिटतंय.
अरे वा, आंबा खूप मोठा झालाय ना, तोडायचा नाही, जाऊ दे राहू द्या. तर सकाळपासून इथंच गाडी, म्हणजे आपण आला देवदर्शनापासून. चांगलीच आळंदी देवाची आपली पावली आपल्याला. तर आता निघालो तर आपण गाडीमध्ये लावून टाकतो. म्हणजे कलस वायर कुठे तुटलंय दाखवतो तुम्हाला. एकदम कलसचं असतंय का कलस प्लेट, तर हे इथून तुटलंय बघा कलस वायर. का इथं थोडंसं आहे आणि हे इथं. तर तारानं बांधून न्यायचा प्रयत्न करायचा उद्या संध्याकाळी, नाही तर परवा दिवशी संध्याकाळी, नाही तर कलस वायर शंभर एक रुपयाचे टाकून द्यावं लागेल. तर ढकलीत नेऊन लावतो आता. फजिती गंभीर आहे आपली. भाई अपन मैकेनिकल है गाइस, कुछ भी कर सकता है मैकेनिकल. खुद की गाड़ी का कलस वायर टूटता. तर आपल्याच गाडीचं गाईज कलस वायर तुटलं होतं, तर हे साईड पॅनल तर काढून ठेवतं. तर आता वापस घेऊन जायलो, म्हणजे गाडी नेली मधात, तर घेर टाकला एक झटका बसताय. गाईज बहुत बड़ी मुसीबत, कलस वायर टूटा. अच्छा हुआ इधर ही टूटा. चांगली गोष्ट आहे की घरी आल्या आल्यास तुटलं, नाहीतर तिकडं गर्दीमध्ये तुटलं असतं खूप अवघड झालं असतं. तारानं बांधलंय कलस वायरला, एकदम बुडात तुटलंय. तर बघूया उद्या, नाहीतर परवा दिवशी नीट करूया. बाय बाय राणी. म्हणून शंभर रुपये टन झाला. तर आता कांदा वाळू घातलाय म्हणून इथं बसलेत वाट बघत. तर आता कधी वाळते म्हणून.
कधी वाळतंय म्हणून.
ऊन गेले घरी, कांदा वाळा ठेवला इथं छतावरी.
हम्म. हम्म.
ऊन गेलं घरी, कांदा वाळा ठेवलाय छतावरी. तर टाकीत पाणी नाही, तर मी मोटर चालू करून येतो.
हम्म.
चला मग जाऊ खाली. कर का. तर इथं आहे मित्रांनो बोर्ड आणि खालीच आहे हौद. हौदातून पाणी गेले वरी. बाबा करंट फिरंट लागायचा. तर गाइज आज हमारे कितने दिन हो गए ब्लॉग आ रहे डेली. सात तारखेपासून गाईज ब्लॉग येतात आपल्या चॅनलवर आणि आज आहे तेवीस का चोवीस तारीख. तर असे देत राहणार एक वर्ष ब्लॉग. तिथून पुढचं काय माहित नाही, माझी जिंदगी झंड होईन का बदलन सांगता येत नाही. बंद करू का? आ केली बंद. मागचं वातावरण कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या नादात मी काळा पडन इकडं. तर असं
फुले मारले ना.
तर गाईज आपलं काय जीवनातलं काय ठरलेलंच नाही फिक्स. म्हणजे कसं सांगू का, आज आपल्याला भेटाय येतील. हॅलो, हो येईल आज. अं, किती वाजता? एक वाजता.
याला सगळं कार्यक्रम आउट आहे आपला. सकाळीच फोन लावला होता, हो पाच वाजता भेटूया, आळंदी जायचंय. आम्ही आळंदी अर्धे निमे फिरून आला सकाळीच आणि आणि संध्याकाळी झाली आणि एका जागी फोन आला नाही. तर असंच आहे आपलं. आणि आपण एका जागी टिकून राहतात म्हणून हे बी फिक्स नाही बरं का. एका जागी टिकून राहतात हे बी फिक्स नाही. लगेच आज येतात उद्या तिकडं गुम गुम गुम. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका काहीच. तर भेटूया नवीन ब्लॉग मध्ये अशाच आणि भन्नाट आणि झन्नाट. तर बाय बाय.